नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? छान असाल अशी आशा करते आणि दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दीड किलो तांदूळ आणि चारशे ग्रॅम हरभऱ्याची डाळ आणि एक चमचा धने आणि एक चमचा जिरे, एवढ्याच साहित्यामध्ये मी छान खुसखुशीत अशी चकली बनवणार आहे. दोनच साहित्य, जास्त नाही. आणि चकली करण्यासाठी फक्त एक चमचा छो छोटा पोह्याचा चमचा एवढंच तेल लागतं फोडणी देण्यासाठी. इतकी छान खुसखुशीत अशी दोनच पदार्थापासून मी चकली बनवणार आहे. तुम्हाला पण खूप आवडेल. कढई गरम करत ठेवली, आता मी भाजून घेते तांदूळ. इकडं हरभऱ्याची डाळ भाजून घेते. पांढरे शुभ्र तांदूळ आहेत. आता मी एक कसे भाजणार आहेत तुम्हाला दाखवते परत नंतर. ही डाळ सुद्धा मी किती लाल होऊन द्यायची, किती भाजायची याचं सुद्धा प्रमाण मी दाखवणार आहे. गरमच ह्याच्यात धने, जिरे आणि धने टाकून घ्यायचे. हे बघा, हे भाजण्याचं एवढंच भाजायचं, जास्त नाही भाजायचं. ही हरभऱ्याची डाळ अशी एवढी दोनच धान्यांपासून अशी खुसखुशीत, दोनच धान्यांपासून खुसखुशीत आणि कुरकुरीत काटेदार चकली आपण बनवू शकतो.
इसको करना ही ऐसे खेलने के बल्लेबाजी हो सकती है चंदा।